नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा MahaYojana Information या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासन आयुक्त वैद्यकीय शिक्षण व आयुष महाराष्ट्र राज्य. तर मित्रांनो, DMERचे जे वेळापत्रक आहे ते आलेले आहेत. तर काय असेल DMERचे वेळापत्रक, संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये उपलब्ध आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. तर चला मग काय असणार संपूर्ण सविस्तर माहिती पाहूया. सूचना: सरसेवा तांत्रिक व आंतरिक संवर्गातील पदांसाठी स्पर्धा परीक्षा 2025. तर संचालयाच्या दिनांक 24/9/2025 व 26/9/2025 रोजी सूचनेनुसार दिनांक 25/9/2025, 26/9/2025 व दिनांक 29/9/2025 रोजची आयोजित करण्यात आलेली परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या होत्या. नमूद कालावधीत पुढे ढकलण्यात आलेल्या परीक्षा दिनांक 13/10/2025, 14/10/2025 व 15/10/2025 रोजी घेण्यात येणार आहे. तसंच या परीक्षेसाठी उमेदवारांचे जे प्रवेशपत्र आहे त्यांच्या लॉग इन IDवर लवकरच उपलब्ध करून देण्यात येईल, याची सर्व परीक्षांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो, जी ढकलण्यात आलेली तारीख आहे ती 13/10/2025 ते 14/10/2025, 15/10/2025 रोजात घेण्यात येत आहे. तर प्रवेशपत्र त्यांच्या लॉग इन IDवर लवकरच उपलब्ध करून देण्यात येईल, याची सर्व परीक्षांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.